उन्हाळा म्हटल्यानंतर Manis Recipeला पापडांच्या आणि नवीन नवीन रेसिपीज पडणार नाही असं शक्यच नाही, कारण त्यासाठीच माझं चॅनल जास्त फेमस आहे. उन्हाळ्याच्या रेसिपीजपासूनच माझं चॅनल जास्त व्हायरल झालेलं होतं. रेसिपी बिबळ्यांची तर सगळ्यात जास्त झालेली होती, कारण पहिलाच व्हिडिओ तो यूट्यूबला पडलेला होता. आजची जी ही वाफव पापड वाफवलेली तांदळाची ते मी दाखवणार आहे इथे तुम्हाला करून, एकदम सोप्या पद्धतीने आहे. त्याचबरोबर यामध्ये अजून एक पापड केलेला आहे रेसिपी. मला वाटलं होतं त्याची शूटिंग होणार नाही ते, पण आम्ही ट्राय केलं आणि ते खूप चांगले झाले आहे. ते व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे तुम्हाला आणि ते पुढच्या वर्षी मी तुम्हाला दाखवेल, कारण या वर्षी आमचे करून झाले आहे. इतकी भारी रेसिपी ती शोध लावलेला आहे आम्ही. तर आता इथे हे तांदळाचे पीठ आहे, तुम्ही नॉर्मल तांदळाचे पीठ घेऊ शकता. हे तीन दिवस तांदूळ जे भिजवून ठेवले होते त्याचं घरातच वाळून नंतर पीठ बाहेरून दळून घरीच दळलेलं आहे, तुम्ही बाहेरून दळून पण आणू शकता. आणि हे करणार आहे मी थत्ते इडली पात्रामध्ये. तर आता हे तांदूळ फक्त त्याच्यात मीठ टाकलेलं आहे आणि त्याला आता पाण्यात असं एकदम इडलीच्या बॅटरपेक्षा पण पातळ बॅटर केलेलं आहे. आणि इथे आता थोडंसं त्याच्यात बॅटर टाकून थत्ते इडली पात्र माझ्याकडे अवेलेबल होतं म्हणून त्यातच आम्ही करणार आहोत. ते आता वाफवायला ठेवायचं आहे. तुम्हाला लक्षात आलं नसेल तर परत सांगते, हे तांदूळ जे आहे ते तीन दिवस भिजवायचे आहे पाणी बदलून. जसं माझ्या प्रिव्हियस उन्हाळ्याच्या रेसिपीज तुम्ही बघा डिटेल, त्यामध्ये तुम्हाला सगळं समजेल. इतकं की यू एसमधून पण कमेंट्स आलेले आहे बिबळ्यांवर, त्यांनी पण रेसिपी करून पाहिल्या असतील तर करणार होते. आणि आता सगळेच जण यू एस यू केमध्ये पण ह्या रेसिपीज करायला लागलेले आहेत, तर तुम्ही पण नक्की करा आणि म्हणजे मग आपल्या मुलांना पण ते खायला भेटतं. भिजवलेले तांदूळ होते तीन दिवस पाणी बदलून, त्याला उन्हा फॅन उन्हाखाली वाळवायचं नाही, फॅन खालीच वाळवायचं आहे घरामध्ये सुती कपड्यावर. आणि असे दमट ओलसर झाल्यानंतर त्याला तुम्हाला बांधून ठेवायचं आहे थोडा वेळ आणि मग दळून आणायचं आहे गिरणीतून, किंवा मग हे घरीच दळले होते आम्ही मिक्सरवर, कारण हे थोडीशीच रेसिपी इथे मम्मीने केली होती वाफवलेल्या पापडांची. याला खिशी नाही काढायची, याला उकड नाही काढायची, याला लाटायचं काही झंझट नाही, फक्त पीठ भिजवा मीठ टाकून आणि लगेच तुम्ही वाफवून घ्या. इतके सोपे हे पापडाची रेसिपी आहे. तर आता हे सगळं मीठ टाकून भिजवलेलं आहे. यामध्ये ओवा तुम्ही टाकू शकता. मी इतका शोधला घरामध्ये ओवा पण मला सापडला नाही. जे जेन्युइन रिझन आहे ते सांगते. शेवटी मी नंतर याच्यात जिरं टाकून केलेलं आहे. ह्याच्यामध्ये ओव्याचे दाणे खूप छान लागतात तांदळाच्या पापडामध्ये. आणि ते आता कुकरमध्ये पाणी ठेवलं होतं इडलीला जसं वाफवायला ठेवतं तसं, आणि त्यामध्ये आता हे थत्ते इडली पात्र ठेवून दिलेलं आहे. झाकण माझं लागलेलं नाही कारण ते खूप उंच होतं, मग मी आयडिया केली त्यावर आम्ही कढई अशी टोपसारखी ठेवून दिली वरतून उलटी, मग ते व्यवस्थित वाफ दहा दहा मिनिटातच हे तांदळाचे पापड वाफवले गेलेले आहे पूर्ण आणि व्यवस्थित छान झालेलं आहे. आणि आता दहा मिनिटं झाल्यानंतर त्याची कढई काढून घेतलेली आहे आणि चेक केलेलं आहे काडीने स्टिकने, ते आता वाफ व्यवस्थित झालेले आहे. आणि आता हे थत्ते इडली पात्र बाहेर काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता पाणी ठेवलेलं आहे, तर पिण्याचं पाणी घेतलेलं आहे स्वच्छ, आणि त्यामध्ये हे पापडाचं असं पूर्ण बुडवून द्यायचं आहे. जर टाकून दिले तरी थोड्या वेळ काहीच फरक पडत नाही, मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. प्लेट त्या पाण्यामध्ये सोडून दिल्या तरी पण चालतं, अशा बुडवून घेतल्या तरी पण चालतात. पापड सहज अलगद निघतात आणि तर मग पाण्यामध्ये सोडून दिलं तुम्हाला पुढच्या ते पापड काढूस तरी पण चालतं.
तर बघू शकता हे पाण्यात पण बुडवून दिलेलं आहे एखादी प्लेट. तर आता हे पापड तुम्हाला काढून दाखवते मी. याला एकदम बारीक अशी काडी पाहिजे. ही माझ्याकडे जी केकची स्टिक होती त्याने पण निघता, टूथपिक असेल तर त्याने तुम्ही काढू शकता. पिन आहे इथं सेफ्टी पिन, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे किंवा नवीन कोरी सरळ तुम्ही पिन वापरा जर तुमच्याकडं असेल तर. आणि त्यानंतर आता पापड बघू शकता एकदम ट्रान्सपरंट असा झालेला आहे. ना लाटणं, ना खिशी घेणं, ना वाफवणं, ना त्याला काहीच पळी पापड, काहीच टेन्शन नाही. एकदा तुम्ही बॅटरचा घोळ बनवा आणि फटाफट फटाफट त्याला दहा दहा मिनिटात वाफवून पापड असे काढून टाका. एकदम मस्त असे ट्रान्सपरंट पतले पापड तुमचे बनवून तयार होतात. काहीच अवघड नाही, एकदम सोपे आहे. आणि उन्हाळ्यात दरवर्षी मी नवीन काही ना काही घेऊन येत असते, त्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वर्षभर पण मी पावसाळ्याच्या रेसिपीज कंट्रोल्याची मी चॅनलवर सगळ्यात पहिले टाकली आहे. गुगल तुम्ही केलं तर त्याच्यावर माझीच कंट्रोल्याची रेसिपी पहिले येते आणि बिबळ्यांची पण. तर आता हे सगळे पापड अशा पद्धतीने आम्ही इथे बनवून घेतलेले आहे. आता जे दुसरे प्रकारचे पापड आम्ही इथे दुसऱ्या पिठाचे केलेले आहेत ते मी आता ह्या व्हिडिओमध्ये ह्या वर्षी तर रिव्हील करणार नाही, पुढच्या वर्षी मी रिव्हील करेल, कारण ऑलरेडी आम्ही इथे बनवून झालेले आहे आणि मी रिव्हील केलं पण असतं, पण आमच्याकडचं पीठ आता जे बनवून ठेवलं होतं मेन उन्हाळ्याच्या पापडांसाठी ते संपलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवून तर देते, पण ही आयडिया मी पुढच्या वर्षी रिव्हील करेल. कारण होतं काय मग पेटंट राहत नाही, मी बनवते आणि मग ते रेसिपीज तेवढ्या पाहिजे त्या प्रमाणात तेवढे व्ह्यूज येत नाही, त्यामुळं तुम्ही पुढच्या वर्षी पूर्ण डिटेल व्हिडिओ मी त्याचे दाखवेलच तुम्हाला नक्की. आणि असे केल्यानंतर मग थोड्या वेळ ते दुसरे वाफ ब्लाऊज तर आम्ही इथे ते पुढे आणून टाकले आहे. एका छान अशा सुती कपड्यावर टाका किंवा मेन कपड्यावर टाका अशा पद्धतीने. आता हा मुलगा पण माझा इथे काम करू लागतो आहे, थोडं फाडू पण लागतो आहे पापडांना, करू लागतो आहे पण त्याच्याकडून चुकून होत आहे ते. आणि त्यानंतर आता अशा पद्धतीने सगळे पापड इथे आम्ही वाफवून बनवून घेणार आहे. शेवटपर्यंत मी तुम्हाला व्हिडिओ तळण्यापर्यंत दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. तर आता अशा पद्धतीने आम्ही परत जेवढे असं बॅटर केलं होतं तेवढे कंटिन्युअस थत्ते इडलीमध्ये आम्ही लावत गेलो आणि पापड इथे टाकत गेलो. तर हे तांदळाचे प्युअर पापड आहेत आणि आता हे पण इथे बनवून झालेले आहे. त्यानंतर आता दुसरे पापड मी तुम्हाला दाखवते. तर फायनली मला ओवा सापडलाच नाही म्हणून मी जिरं इथे टाकून दिलेलं आहे थोडंसं, कारण ते तांदळाच्या पापडामध्ये ओवा खूप छान दिसतो कुठं कुठं थोडासा. आता हे बॅटर संपल्यानंतर आता आम्ही इथे घेतलेलं आहे दुसरं बॅटर. हे एकदम छान लागलेलं आहे, एकदम पॉपकॉर्न पोंग्यापेक्षा एकदम टेस्टी याची चव झालेली आहे या पापडांची. त्यात पण थोडं जिरं आणि मीठ टाकून घोळ करून घेतलेला आहे आणि याचे पण आता आम्ही वाफवून पापड करणार आहोत. तर हे जे पीठ आहे हे इतकं पौष्टिक आहे आणि एवढ्या रेसिपी मी टाकल्या आहे, पण ज्यांना खरंच आता करायच्यात आहे या गोष्टी आणि पहिल्यांदाच करणार आहे, जमत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी पडेल या पापडांचा. हा मी घेऊन येणार आहे डिटेलमध्ये पुढच्या वर्षी, ह्या वर्षी मी तुम्हाला दाखवून देते. मला वाटत नव्हतं त्याचं बनेल वाफवून म्हणून, कारण त्यामध्ये तीन चार गोष्टी ॲड असतात, पण ते खरंच बनलं, सक्सेस झालं आणि तळून पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर व्हिडिओ पुढच्या वर्षी नक्की येईल चॅनलवर, म्हणूनच म्हणते लवकर Manis Recipe या मराठी कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता हे सगळं इथे टाकून घेतल्यानंतर परत त्याला वाफवून घेणार आहे आणि मी तुम्हाला वाफवून त्याला वाळवून काढून कसं निघतं ते सगळं दाखवणार आहे आणि शेवटपर्यंत तळून पण दाखवणार आहे. जसं की उन्हाळ्याच्या सगळ्या रेसिपी ज्या आहेत त्या मी तळूनच दाखवते शेवटपर्यंत. आणि आता हे वाफवून झालेलं आहे. फक्त वेळ आहे की तांदळाच्या पापडाला लागलेला आहे दहा मिनटं आणि याला लागले आहे पंधरा ते वीस मिनटं वेळ, कारण याच्यामध्ये जसं मी म्हणलं दोन तीन गोष्टी ॲड आहे. मला वाटत नव्हतं वाफेवरचे बनतील, पण ते बनले तर एवढं खुश झालो आम्ही. तर ही रेसिपी पुढच्या वर्षी घेऊन येणार मी नक्कीच. आणि आता ह्याला पण पाण्यात टाकून दिलेलं आहे आणि नंतर त्याला काढून दाखवते मी तुम्हाला. आता मम्मी काढून दाखवते म्हणजे. आणि आता असं याला लूज करून घ्यायचे असे काठ ह्याचे आणि मस्त असा पापड निघलेला आहे. हा पण बघू शकता तुम्ही, इतका आवडला, सॉल्टेड केलेला आहे, मुलांना इतका आवडला खाण्यासाठी. यामध्ये नंतर मसालेच पण पुढच्या वर्षी दाखवेल मी काय काय ॲड करू शकता तुम्ही ते. आणि हे पण पापड थोडेसे जाड केलेले आहे मुद्दामून आणि असेच बनवून घेतलेले आहे. आणि त्याला पण आता सुकत ठेवणार आहे उन्हामध्ये व्यवस्थित. उन्हाळ्याच्या गोष्टी सुकवायच्या आहे दोन ते तीन दिवस. आम्ही पण आता इथे पापड करून घेतल्यानंतर याला सुकवणार आहे उन्हामध्ये दोन ते तीन दिवस. अल्टीपल्टी करून याला वाळल्यावर काढून घ्यायचं आणि नंतर मग उन्हामध्ये दोन तीन दिवस तुम्हाला व्यवस्थित याला वाळवून घ्यायचं आहे. खळखळ असं वाळ वाजले पाहिजे तेवढे पापड तुम्हाला व्यवस्थित वाळवून घ्यायचे आहे. तर आता दोन तीन दिवसानंतर याला उन्हामध्ये ठेवून दिलं होतं आणि त्यानंतर पापड जो आहे तो व्यवस्थित असा सुकत आलेला आहे. अजून एखाद दिवस याला वाळवून घेणार आहे. ट्रान्सपरंट बघू शकता, बोटं दिसत आहे माझे आरपार, इतका ट्रान्सपरंट हा पापड वाफेवरचा झालेला आहे. तर आहे ना सोपी पद्धत. आणि आत्तापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका जास्तीत जास्त. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही कमेंट किंवा फीडबॅक तुम्ही करू शकता आवडल्यास. तर चला आता सगळे इथे छान सुकत आलेले आहे पापड व्यवस्थित. आणि हे पण खूप छान लागले होते पापड खाण्यासाठी. चला तर आता फायनल तुम्हाला मी इथे तळून दाखवते हे दोन्ही पापड एकदम छान आता खळखळ असे वाळलेले आहे, सुकलेले आहे उन्हामध्ये व्यवस्थित. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये आता हा पापड टाकून द्यायचा आहे आणि मस्त असा फुललेला आहे, एकदम खिशीच्या पापडांसारखाच असा फुललेला आहे हा व्यवस्थित. आणि चवीमध्ये पण काहीच फरक पडत नाही, एकदम छान लागतो आहे पापड. आणि त्याच्यानंतर दुसरा पण जो केलेला आहे पापड तो पण मी तुम्हाला इथे तळून दाखवते, तो पण छान झालेला आहे एकदम. तर दोन्ही पापड मी इथे तुम्हाला तळून दाखवलेले आहे आणि त्यानंतर शेवटी पण तुम्हाला मी आवाज दाखवणार आहे दोन्ही पापडांचा. बघू शकता हा व्हाईट आहे तो तांदळाचा आहे आणि तो दुसरा आहे तो पण एकदम क्रिस्पी कुरकुरीत झालेला आहे. आवाज बघू शकता एकदम छान झालेला आहे. दुसरा पण दाखवते, दुसरा पापड. टेस्ट इतकी छान झालेली आहे आणि कुरकुरीत एकदम छान झालेले आहे. आमरसासोबत खूप छान लागतात. कोणाकोणाला आमरसासोबत कुरडई पापड खायला आवडते ते कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एक छान छान वेगळ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.